नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
संतोष गौतम जगताप यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार वाहतूक विभाग नाशिक शहर जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. या निवडीत प्रसंगी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, वाहतूक प्रदेशाध्यक्ष माजी आमदार मिलिंद अण्णा कांबळे यांच्या उपस्थितीत मुंबई पार्टी कार्यालयामध्ये करण्यात आली. या प्रसंगी खासदार भगरे सर, शहराध्यक्ष गजानन शेलार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार नितीन भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष दत्तू पाटील, जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, माजी नगराध्यक्ष नाना महाले, प्रदेश कार्याध्यक्ष युवक पुरुषोत्तम कडलक, जिल्हा युवक अध्यक्ष श्याम हिरे, महिला शहराध्यक्ष अनिता दामले, माजी संचालक सचिन पिंगळे, छबू नागरे, बाळा निगळ आदी मान्यवरांनी या निवडीच्या शुभेच्छा व आशीर्वाद दिले. Maharashtra nandan news चोवीस नाशिक प्रतिनिधी समीर सोनवणे.